नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आजपर्यंत अनेक विवाह सोहळे झाले होतील, पण जर देवदेवतेचा विवाह असेल तर असाच एक vivah sohala वसंत पंचमीच्या मुहूर्तावर पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणीचा झाला, तोही शाही पद्धतीने. मंगल अक्षता, सनई चौघडे आणि उपस्थित वऱ्हाडी मंडळींच्या साक्षीने हा विवाह सोहळा पार पडला. vasantpanchami ते रंगपंचमीपर्यंत देवाला शुभ्र पोशाख परिधान करून मूर्तीवर गुलालाची उधळण करण्याची परंपरा आहे. त्यानुसार देवाला पांढरा शुभ्र पोशाख परिधान करण्यात आला. दरम्यान या विवाह सोहळ्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. श्री vithhal-rukmini मातेच्या विवाह सोहळ्यानिमित्त विठ्ठल मंदिर व लग्नविधी असणाऱ्या विठ्ठल सभामंडपास विविध प्रकारच्या रंगीबेरंगी आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. या सजावटीसाठी लाल, पांढरा, पिवळा, गुलाबी अशा विविध रंगांचे गुलाब, जिप्सी, डीजी, सूर्यफूल, जरबरा, तगर, गुलछडी, कामिनी, शेवंती, पासली, काडी, गिलाडो, तुक्स, लाल आणि पिवळा गोंडा, बिजली, अस्टर इत्यादी फुलांचा वापर करण्यात आला आहे. सुमारे 3.5 ते 4 टन फुलं आणि 1 टन ऊसाचा वापर करण्यात आला आहे. श्रींचा गाभारा, विठ्ठल सभामंडप, श्री संत नामदेव महाराज पायरी, उत्तरद्वार, सोळखांबी, रुक्मिणी सभामंडप, मिरवणूक रथ या ठिकाणी सजावट करण्यात आली. याकरिता सुमारे 100 कारागिरांनी रात्रभर परिश्रम घेतले. श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची रीघ लागली होती. अशा पद्धतीने लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीत श्री विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.